मंडळी, आज शुद्ध त्रयोदशी आणि तिथीप्रमाणे होणारा हा राज्याभिषेक सोहळा आज एची देई एची डोळा ज्यांच्या शुभ हस्ते शुभ अभिषेक सुद्धा संपन्न झाला, ते आपल्या सर्वांचे आदरणीय नेते सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब, आमचे विधिमंडळातील सहकारी आणि आमचे मंत्री आदरणीय उदयजी सामंत साहेब, आमचे खासदार श्रीरंगआप्पा बारणे, आमचे दुसरे मंत्री योगेशजी कदम, आमचे दुसरे विधिमंडळातील सहकारी मंगेशजी चव्हाण, त्याचप्रमाणे आमचे महेंद्रजी थोरवे, रुपेश म्हात्रे, आमचे कलेक्टर शिओ, त्याचप्रमाणे <clears throat> आमच्या एस पी मॅडम, आमचे बांधकाम खात्याचे अधिकारी, एम एस सी बीचे अधिकारी, पाणी खात्याचे अधिकारी आणि ज्यांनी ज्यांनी सडा हस्ते सहकार्य केलेलं आहे आणि आमची दुर्गराज रायगडची आमची जी काही समिती आहे आणि कोकणकडा मित्रमंडळ यांचे आमचे अध्यक्ष पवार सुरे प- पवारजी सुनील आणि सुरेश पवार, त्याचप्रमाणे व्यासपीठावरील उपस्थित असलेले सर्व मान्यवर मंडळी आणि मोठ्या संख्येने <clears throat> जो उपस्थित आहे ते सर्व आमचे शिवभक्त, शिवाजी महाराजांचे मावळे, तुम्हालाही आम्ही जय महाराष्ट्र करतो. ज्याचं कारण कारण तुमच्याशिवाय शोभाच असू शकत नाही आहे. बऱ्याचशा लोकांना असं वाटलं की आजचा कार्यक्रम किती मोठा होतो आणि किती छोटा होतो, आम्ही त्याचा विचार करत नाही आहे. जे शिवाजी महाराजांचे कट्टर शिवभक्त आहेत ते कितीही कसल्या अडचणी आल्यात तरी त्या इथं पोहोचू शकतात. आणि म्हणून <clears throat> आज तुम्हाला जेवढे धन्यवाद देऊ तेवढे थोडेच आहेत. आम्ही नेहमी सांगत आलेलो आहे, <clears throat> नको थांबा जरा, की आमच्या संत मंडळींचं म्हणणं आहे की जन्माला येऊन एकदा तरी आळंदी आणि पंढरपूरची वारी करावी, चांगली बाब आहे. काही मंडळी आमचे शिर्डीची वारी करायला लागलेत, काही मंडळी आमचे तिरुपती बालाजीला जातात, आमच्या महिला भगिनी मोठ्या संख्येने आपल्या तुळजापूरला जातात, महालक्ष्मीला जातात आणि आम्ही सर्व गणेश भक्त आम्ही सगळे सिद्धिविनायकला जातो. सगळीकडे जा, तिरुपतीला जा, शिर्डीला जा, पंढरपूरला जा, आळंदीला जा, महालक्ष्मीला जा, स्व- रेणुका मातेकडे जा आणि सिद्धिविनायकला पण जा, पण जन्माला येऊन एकदा तरी माझ्या ह्या राजाच्या दरबारी इथं नतमस्तक व्हायला यावं, ही माझी महाराष्ट्राच्या तमाम शिवभक्तांना माझी प्रेमाची विनंती आहे. <clears throat> म्हणजे काय आपण कमावलो? राजांनी फक्त बालपण गेलं, छत्तीस वर्ष देश, देव आणि धर्मासाठी लढले. त्यावेळेला रोपवे नव्हते, मग किती वेळेला खाली जाऊन वर यायचे. आणि अशा अनुषंगाने पन्नास वर्ष जगले, पण पन्नास हजार वर्ष त्यांचं नाव पुसलं जाऊ शकत नाही. तो माझा राजा शिवछत्रपती महाराज. आज राज्याभिषेक सोहळा त्यावेळेला तिथीप्रमाणे सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला याच ठिकाणी याची देई याची डोळा जो झालेला राज्याभिषेक सोहळा तो आम्ही थोडासा त्या प्रमाणात आणण्याचा प्रयत्न करतोय. आणि त्याच्यामुळे तुमची प्रचंड गर्दी, मी शिंदे साहेबांना सांगू इच्छितो, साहेब दोन दिवस वारा, पाऊस, ऊन काहीच तमा न बाळगता हे सर्व शिवभक्त स्वतःच्या स्वखर्चाने इथं आलेले आहेत. कुठल्या साखर कारखान्याने नाही मदत केली, कुठल्या कंपनीने मदत नाही केली, हे स्वतः खर्चाने आलेले माझे सर्व मावळे आहेत आणि हे शिवाजी महाराजांचे मावळे आहेत. आणि म्हणून आम्ही सांगतो, माणसाला आम्ही सांगितलंय किती मोठे व्हा, परंतु शिवाजी महाराजांच्या पेक्षा कोणी मोठं होऊ शकत नाही आहे. आणि म्हणून <clears throat> एका कवीने सांगितलं, राजे नसता झाला तुमचा जन्म तर नसते दिसले आमच्या मंदिराचे कळस, राजे नसता झाला तुमचा जन्म तर नसते दिसले आमच्या मंदिराचे कळस, राजे नसता झाला तुमचा जन्म तर नसती दिसली दारामध्ये तुळस, राजे नसता झाला जन्म तर नसती दिसली दारामध्ये तुळस, राजे नसता झाला तुमचा जन्म तर नसता दिसल्या माझ्या माई भगिनीच्या कपाळी सौभाग्याचं कुंकू. आणि म्हणून एका कवीने सांगितलं, ज्ञानेश्वर महाराजानंतर जिवंत समाधी घेणं नाही, तुकाराम महाराजानंतर कोणाला वैकुंठ गमन नाही आहे, आणि शिवाजी महाराजानंतर छत्रपती होणं नाही आहे. म्हणून छत्रपती. आणि म्हणून आज जे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आलेले आहेत, हा सरकारच्या वतीने आम्ही सर्वच मंडळी आहोत, परंतु आज उपमुख्यमंत्री स्वतः इथं हजर झालेले आहेत. त्यांना आम्ही सांगितलं की साहेब तुम्ही सगळीकडे जाता, सगळीकडे अहोरात्र फिरता, परंतु हा एक दिवस आपल्या आयुष्यातला हा शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकासाठी ठेवायचा, आणि त्यांनी मान्य केलं. आज जी काय चांदीची मूर्ती दिसते ते आमचे श्रीकांत फाउंडेशन यांच्या माध्यमातून साहेबांनी दिलेली ती मूर्ती आहे चांदीची. त्यानंतर जो आपली हे पालखी दिसते ती मुनगंटीवार साहेबांनी त्यावेळेला दिलेली पालखी आहे. असे सडे हस्ते मदत करणारे आज आमचे कलेक्टर असतील, एस पी असतील, सी ओ असतील, सगळे अधिकारी दिवस रात्र काम करतायत. साहेब अनुचित प्रकार इथं होत नाही आहे, कुठला मावळा कोणाला क्रॉस करत नाही आहे. मोठ्या भक्तिभावाने दोन दिवस इथं कार्यक्रम चालू आहेत, मर्दानी खेळाचे कार्यक्रम आहेत, त्यानंतर पवाड्याचे कार्यक्रम आहेत, व्याख्यानाचे कार्यक्रम आहेत, असे अनेक कार्यक्रम, आणि त्याच्याने हा कार्यक्रम संपन्न होतो. जे इथं आले ते भाग्यवंत, जे ना आले त्यांना काही मी बोलू शकत नाही आहे. परंतु आम्ही भाग्यवंत आहेत. मी एकमेव असा भाग्यवंत आमदार आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये की राजांची राजधानी आपल्या इथं आहे, राजांची समाधी आपल्या इथं आहे, जिजाऊ मासाहेबांची समाधी इथं आहे, स्वामी समर्थांची शिवतरगड माझ्या मतदारसंघात येते, राम <clears throat> Tanaji मालुसरेंची समाधी आपल्या मतदारसंघात येते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चवदार तळ आपल्या मतदारसंघात येतं. म्हणून साहेब पाच ते सात लाख लोक दरवर्षी ह्या ठिकाणी येतात आणि तुमचं अभिनंदन करतो या सर्व शिवभक्तांच्या वतीने. आपण मुख्यमंत्री असताना <clears throat> पन्नास कोटी रुपये शिवसृष्टीला मंजूर केले, त्याचा आराखडा आम्ही तयार केलेला आहे. तो आराखडा साहेब असा तसा नाही आहे. आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या कारकिर्दीमध्ये पुढच्या येणारी भावी पिढी <clears throat> कोणाच्या काळामध्ये मंजूर झालं, कोणी मंजूर केलं, अशा प्रकारची शिवसृष्टी साहेब आपण करतोय. पैसे थोडे जास्त लागणार आहेत, काळजी करायचं कारण नाही आहे. तुम्ही देवेंद्रजी, अजितदादा हे त्रिदेव आहेत, ह्या त्रिदेवांनी हे ठरवलं तर काय तेवढी जास्त रक्कम नाही आहे, कारण ही शिवसृष्टी पाहिल्यानंतर <clears throat> हे आपलं नाव घेतल्याशिवाय पुढे जाऊ शकत नाही आहेत. अशा प्रकारची आम्ही शिवसृष्टी करतोय आणि तुम्ही तिघांनी <clears throat> आम्हाला मध्ये एकदा वेळ द्या, त्या शिवसृष्टीचं आम्हाला भूमिपूजन करायचं आहे. आणि म्हणून आज आपण आलात, आभार मानायचे नसतात असं म्हटलं गेलेलं आहे, कारण शिवाजी महाराजांचे एवढे अनंत उपकार आहेत, <clears throat> राजांचा जन्मच झाला नसता तर आज आपली अवस्था काय झाली असती. म्हणून आपल्या आयुष्यामध्ये कोणी किती मोठे व्हा, परंतु शिवाजी <clears throat> महाराजांचं नामस्मरण घेतल्याशिवाय एकही पाऊल पुढे जाता कामा नये. आज काही मंडळींना आले नाहीत, जिल्ह्यामध्ये असून पण काही मंडळींना येता आलं नाही, परंतु जे आले ते <clears throat> त्यांचं अभिनंदन तर आम्ही करतोय. परंतु मी सांगू इच्छितो, आपली सगळी काही जरी कामं असली तरी साहेब तिथीचा हा कार्यक्रम सोडायचा नाही जोपर्यंत आपल्या शरीरामध्ये रक्त आहे, जान आहे तोपर्यंत, अशी माझी या सगळ्या मावळ्यांच्या वतीने आपल्याला विनंती आहे. आणि म्हणून आज तुम्हाला पुन्हा एकदा धन्यवाद देतो. तुम्ही रात्री तीन वाजता विचार करा, तीन कार्यक्रम करून नाशिकला, तिथून विमानाने येऊन, तिथून बाय कारने रात्री सव्वा तीनला इथं महाडला आले आणि सकाळी टायमामध्ये इथं येऊ शकतात. ज्याच्या मनामध्ये भक्ती असते त्या माणसाला कुठेही काही अडचण येत नाही असं म्हटलं गेले. आज आपण पाहिलं असाल, छावा पिक्चर जर पाहिला असेल तर तुम्हाला आठवण येईल, ज्या संभाजी महाराजांची <clears throat> चामडी सोडवली, रक्ताचे पाठ व्हायले, मीठ चोळलं, डोळे काढले, जीभ कापली, परंतु माझ्या संभाजी महाराजांनी माघारपाळी घेतली नाही. धर्म बदला, तुम्हाला जीवदान देतो, बेहत्तर प्राण गेला तरी चालेल, परंतु धर्म बदलणार नाही आहे. <clears throat> म्हणून म्हटलं गेले, देश धर्म पर मिटने वाला शहर शिवा का छावा था, प्राण गया पर वचन न जाए, यही हमारा संभाजी राजा था, यही हमारा संभाजी राजा था. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, ज्या अफजल्याने हाहाकार माजवला होता त्या अफजल्याचं एवढी मोठी कबर ज्या मागच्या अनेक वर्षाच्या सरकारमध्ये जी बांधली गेलेली होती आणि तिथं नको नको ते प्रकार होत होते. शिवाजी महाराजांनी फक्त त्याला दहा बाय दहाचाच तिथं बांधून दिलेलं होतं, त्याच्या पुढं नाही आहे. आणि जे अवाढव्य बांधकाम केलं होतं ते जर कोणी तोडलं असेल तर ते एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्या झाल्या पहिलं काम जर कुठलं पवित्र केलं असेल, ज्यांना एवढ्या वर्षात जमलं नाही ते करण्याचं काम त्यांनी केलं. आणि आज तिथं जाऊन पहा, फक्त आणि फक्त शिवाजी महाराज, इतर काही नाही आहे. म्हणून साहेब तुम्हाला जेवढे धन्यवाद देऊ तेवढे थोडेच. फक्त एवढाच आहे की तुमची प्रकृती, तुमची शक्ती, तुमची ताकद अशीच वाढत राहो आणि या सरकारच्या हातून जी तुमच्याकडनं चांगली कामं होत आहेत ती या शिवाजी महाराजांच्या इथून प्रेरणेने अशीच पुढे होत राहो, अशी मी जगदंबे चरणी, शिवाजी महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि या रायगडावरती अनेक वर्ष आमच्या धनगर समाज इथे ह्या गडाची राखण करतायत. बिचारे मोलमजुरी करतायत, ताक विकतायत, दूध विकतायत, सरबत विकतायत. त्या दिवशी काही मंडळींनी थोडे अकलेचे तारे तोडले आणि सांगितलं ह्यांना सगळ्यांना खाली घालवायचं. साहेब शब्द दिलाय मी आपल्या सरकारच्या वतीने की जोपर्यंत आम्ही आहोत, आमचं सरकार आहे, तोपर्यंत तुम्हाला इथनं हलवलं जाणार नाहीये. <clears throat> उलट तुम्हाला आपल्याला त्यांना चांगली घरं कशी बांधून देता येतील, कारण तुम्ही अनेक लोकांवरती उपकार केलेले आहेत, हे आम्ही सगळ्या डोळ्यांनी पाहिलंय. आणि म्हणून या धनगर समाजाला इथं कायमच्या आपण व्यवस्थित वास्तू बांधून दिली तर शेवटपर्यंत त्यांच्या पिढ्यानपिढ्या आपल्याला विसरणार नाही आहेत. काय करतायत? हातावर कमवत आहेत, पानावरती खातायत. काय त्रास करतायत ते आम्हाला? काय आम्हाला इथं तकलीफ देतायत? वर्षानुवर्ष त्यांच्या पिढ्या इथं आहेत. अरे ते हयात म्हणून हा गड आहे. तुम्ही कधीतरी येणार पाहुण्यासारखे आणि इथं आम्हाला सांगणार ते चालणार नाही आहे. मी पुन्हा एकदा आपल्या संपूर्ण आमची रायगड दिनोत्सव समिती, त्यानंतर आमचं कोकणकडा मित्रमंडळ, या सगळ्यांच्या वतीने, आता सगळ्यांची मी काय व्यासपीठावरील नावं नाही घेऊ शकलो, कारण गेले चार तास आपण हा कार्यक्रम इथं पाहताय. तुम्हाला मी सलाम करतो की हीच भक्ती आणि हीच शक्ती. मी माझ्या मंगेश चव्हाण आमचा विधिमंडळातील सहकारी आहे. मंडळी पंधराशे मुलं, यंग जनरेशन, बारावी पाचची मुलं, साहेब रात्री त्यांनी तिथं सांगितलं शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावर आल्यानंतर शिवाजी महाराजांच्या वर्तनाप्रमाणे राहायचं, कुठलाही अनुचित प्रकार करायचा नाही आहे. सो खर्चाने सगळी व्यवस्था करून त्यांनी तरुण पोरं आता ती पिढी पुढच्या वेळेला दुसऱ्या पिढीला हजर करणार आहे. तर अशा प्रकारे माझी विनंती आहे की आपण आलात, पुढच्या वेळेला आणखीन दहा लोकांना या. इथं काही कमी पडत नसतं. शिवाजी महाराजांच्या आशीर्वादाने तीन दिवस आमचा महाभोजनाचा कार्यक्रम चालू आहे. शासनाच्या माध्यमातून <clears throat> आपल्या साहेबांनी मागच्या वेळेला पाच कोटी रुपये त्याला मान्यता दिली आहे आणि साहेब पाच कोटी आम्ही ह्या दोन्ही कार्यक्रमाला वापरतो. हा कार्यक्रम तुम्ही तिथीप्रमाणे मंजूर केला, परंतु आम्ही दोन्ही कार्यक्रमाला वापरतो. थोडे तीन कोटी रुपये कमी पडतायत, जरा विचार करा आम्हाला, <clears throat> कारण आठ कोटी रुपये खर्च होतोय दोन्ही कार्यक्रमाला, एका कार्यक्रमाला एवढा नाही होत. परंतु मी धन्यवाद देईल आपल्या सरकारला की हा कार्यक्रम तिथीप्रमाणे शासन मान्यताला मान्यता करून दिलेली आहे. त्याबद्दल मी मुख्यमंत्री, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री, आमचं मंत्रिमंडळ यांना मी धन्यवाद देतो आणि जे आलेत त्यांना धन्यवाद देऊन माझ्या दोन शब्दाला पूर्णविराम देतो. आता स्वतः आपले उपमुख्यमंत्री आणि शिवभक्त आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आपल्याला मोलाचं मार्गदर्शन करतील. मी त्यांना विनंती करतो की आपण आपले मार्गदर्शन करावं.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.